ज्या पोरांचे स्कोर पन्नासच्या आतमध्ये येऊन राहिले, बरोबर, किंवा पन्नासच्या आतमध्ये म्हणजे अभ्यास करल करतो पण तरी पास होत नाही, त्यांनी व्यवस्थितपणे हे ऐकून घ्या. अटल पेन्शन योजना आपण दोन पार्टमध्ये कव्हर करू आज. पहिला पार्ट म्हणजे कोणतीही योजना कशी प्रिपेअर करायची, नंबर एक, आणि नंबर दोन अटल पेन्शन योजना. चला कळली इथपर्यंत? कारण आपण दुहेरी भूमिकेमध्ये चाललो या बॅचमध्ये, कसा अप्रोच असला पाहिजे तो नंबर एक वर बघू आणि त्यानंतर मग कंटेंट काय बिल्डअप करणे. बेसिकली काय आहे, जी अटल पेन्शन योजना आहे या अटल पेन्शन योजनेला सरकारनं काय केलं आहे, मुदतवाढ दिला आहे दोन हजार कितीपर्यंत, तीस एकतीस पर्यंत. आणि ही पेन्शन योजना आहे, बरोबर. कोणती योजना? पेन्शन. परफेक्ट. आता बघा पहिल्यांदा पार्ट वन आपल्या लेक्चरचा, सर्वात मोठे डायरेक्टर डायरेक्शन्स देणारे जर कोणी तुम्हाला असेल तर ते कोण आहे? P Y Q. आता बा पन्नासच्या आतमध्ये स्कोर येणारे पोरं काय करतात, इथं दिलाय सुकन्या समृद्धी योजना. त्याला असं वाटते सुकन्या समृद्धी योजना पुन्हा रिपीट होणार आहे, तो हे करत बसते. आणि ज्याचा स्कोर पासष्टच्या वर येतो तो काय करतो माहितीये का, सुकन्या समृद्धी योजना विचारली, हा पहिल्या वाक्यामध्ये चालूची डेट विचारली, दुसऱ्या वाक्यामध्ये कशाचा भाग आहे ते विचारलं, तिसऱ्या वाक्यामध्ये याचा उद्देश विचारला आणि चौथ्यामध्ये थोडं वेगळं वाक्य विचारलं. झालं. दुसरी योजना प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, सुरू योजना विचारली आहे ना का, किती पैसे मिळते ते विचारलं आणि उद्दिष्ट विचारलं आणि खाली पर्याय विचारले. समजलं? ओके. एका बाजूने योजना दिल्या आणि त्याच्या बाजूने त्याचे उद्देश दिले, चार योजना एका प्रश्नात विचारल्या. अरे कळलं का? म्हणजे याचा अर्थ ही पण पॉसिबिलिटी आहे, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना. अरे कळलं का रे बाबा? एका दमान विचारू शकतो. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे हे महत्वाचे कार्य आहे आणि याच्यामध्ये बघा, हे ऍक्च्युअली मी वेगळा प्रश्न का बरं आणला, कार्य विचारले भाऊ, कळलं का? आणि त्याला कोणासोबत जोडलं? संविधानाच्या तरतुदीसोबत. कळलं का? म्हणजे याचा अर्थ पेन्शनचा संबंध सामाजिक सुरक्षेसोबत आहे आणि सामाजिक सुरक्षा डीपीसीचा कलम एकेचाळीस आहे. कळलं का? म्हणजे काय होईल बघा, दोन तीन स्टेप्स बघा. स्टेप नंबर एक, मी अटल पेन्शन योजना वाचली आणि त्याच्यामध्ये एकच वाक्य वाचलं तलाठी भरतीसाठी, कोणतं? ही योजना पंधरामध्ये सुरू केली, झालं. आणि वाक्य तीन विचारले म्हणजे येऊन स्कोर चाळीसच्या आतमध्ये आला. अरे कळलं का रे बाबा? दुसरे थोडेफार तीसच्या वर जाणारे अटल पेन्शन योजना सुरुवात विचारली, उद्दिष्ट विचारला आणि पर्यायामध्ये विचारलं अठरा ते पंचावन्न वर्ष. पंचावन्न की किती रे? म्हणजे अभ्यास करून नापास झाला. समजून आलं का? चाळीसच्या वर जाणारे उद्देश पण केलं, सुरुवात पण केली, अरे कळलं का रे बाबा? आणि विचारलं दोन हजार सव्वीस पर्यंत याचे लाभार्थी एक पॉईंट सहा कोटी आहे, लाभार्थी केलेच नाही. समजून आलं? मग याचा अर्थ काय, तो टाइमपास झाला ना तो अभ्यास केलेला तू. तर समजा इथं परीक्षा असेल तर तुमचं सिलेबस इथं पाहिजे, कळीतपर्यंत. आणि जो प्रश्न, जो टॉपिक तुम्ही वाचून जाणार आहे त्यावरचे प्रश्न जर करेक्ट होत नसेल तर चालू पेपरमधून उठून घरी येऊन जा, पास होणार नाहीये. आणि जे वाचून गेले नाही ते तर शक्यच नाहीये, कळली इथपर्यंत. म्हणून पहिली प्रायोरिटी काय की सिलेबस कव्हरिंग, आणि दुसरी प्रायोरिटी काय या अप्रोच न, कळली इथपर्यंत. तिसरा प्रश्न बघा, सॉरी आता एवढे झाले. मग याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, या प्रकारे प्रश्न घेतलेले आहे, ठीक आहे. तीन प्रश्न मी आणले नाही, म्हणजे निष्कर्ष काय काय निघतो कोणती स्कीम करत असताना. नंबर एक काय विचारलं गेलं पाहिजे, नंबर एक काय, नंबर एक सुरुवात. जर तुम्ही दोन हजार पंचवीसचा आता पेपर दिला असेल ज्यामध्ये नीती आयोग विचारलं होतं, माहिती आहे किती लोकांना माहिती आहे? हातवर करा. ज्याला माहित नाही ना भाऊ, तू पुढच्या एक वर्ष सोडून परीक्षा दे बरं पुढची, नाही तुम्हाला मोकळं मोकळं सांगतो. त्यात दोन पर्याय होते नीती आयोगामध्ये, किती? दोन. पहिला पर्याय होता एक जानेवारी दोन हजार पंचवीस होता, एक पर्याय होता पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा होता की नव्हता? दोन पर्याय होते. या तारखेला घोषणा आहे, या तारखेला सुरुवात आहे, समजलं? म्हणजे तुझं काम आहे इथं सुरुवात पण कर आणि नंबर एक जमलं तर घोषणा पण कर. अरे कळलं का? हे दोन्ही पर्यायामध्ये आहे. एका पोरानं मला युट्यूबवर कॉमेंट पण केली होती, म्हणजे सर त्याचा आन्सर हे ते, मग मी त्याला रिव्हर्स उत्तर दिलं होतं, भाऊ तिथं सुरुवात विचारली आहे, घोषणा नाही. घोषणा पंधरा ऑगस्टची आहे बरं का ती, दोन हजार मे महिन्यात निवडून आले, ऑगस्ट महिन्यात हे दिलं आणि एक जानेवारीला सुरू झालं. त्यामुळे नंबर एक काय, घोषणा आणि सुरुवात. नंबर दोन काय करणं अपेक्षित आहे रे, उद्दिष्ट. विषय कळलं? नंबर तीन काय करणं अपेक्षित आहे, लाभार्थी, त्याचे कोण आहे तर काय करणं अपेक्षित आहे, जर त्याच्यामध्ये मानधन असेल तर, कळली पर्यंत. काय करणं अपेक्षित आहे तर त्याचं अचिव्हमेंट म्हणजे प्राप्ती, समजलं? एवढीच याच्यामधनं ती स्कीम जर गेली आणि जर त्यावर प्रश्न आढळला तर तुम्ही करेक्ट करून येता. आणि हे कारण आहे की सर अभ्यास करून जातो तरी माझा स्कोर चाळीसच्या वर जात नाही, त्याचं रिझन आहे तू फक्त कोणताही कंटेंट हा इथपर्यंतच करून सोडून देता. डेप्थनेस त्याची, याला, याला डेप्थनेस म्हणू की मला सांगा त्याला हे व्हर्टिकल आहे की हॉरिझॉन्टल आहे, कळली इथपर्यंत ते? तर या तऱ्हेनं ते करणं अपेक्षित आहे. पहिलं वाक्य विचारलं, अटल पेन्शन योजनेविषयी योग्य विधाने ओळखा, झालं. पहिलं सुरुवात विचारणार तो दिली, तू करेक्ट करून टाकला. आणि दुसरं वाक्य विचारलं, यामध्ये लाभार्थी हा अठरा ते पंचावन्न या वयोगटातील आहे. जर तुला माहीतच नाही आणि समजा हा पर्याय चारही पर्यायामध्ये असेल तर अभ्यास करून तू चुकून येऊन राहिला ना, म्हणजे इथं प्रॉब्लेम तुझ्या ऑनेस्टीचा नाही आहे, इथं प्रॉब्लेम तुझ्या अप्रोचचा आहे. समजलं का? म्हणून या तऱ्हेनं आपण एक एक पॉईंट घेऊन आपली बॅच पुढं पुढं नेत आहोत. चला सुरू करू आता इथपर्यंत. हा चला, हे बॅच बद्दल नंतर सांगतो ऑनलाईनवाले तुम्हाला जे काय असेल ते. आता बघा, अटल पेन्शन योजनेला त्याला काय म्हणतात की सरकारनं काय दिली रे, मुदतवाढ दिली. त्याला मी असं लिहितो, अटल पेन्शन योजना. समजलं? आता जेव्हा एखादी योजना म्हणजे पेन्शन सारखी योजना किंवा विम्यासारखी योजना सरकार काय करते, सुरू करते, त्याचा प्रमुख उद्देश असतो तो म्हणजे सामाजिक सुरक्षा, बरोबर, सोशल सिक्युरिटी. आणि सामाजिक सुरक्षेचा अर्थ होतो की जर व्यक्ती एका विशिष्ट काळानंतर किंवा अपरिहार्य कारणामुळे जर गरिमापूर्ण जीवन जगू शकत नसेल, उदाहरणार्थ ज्येष्ठत्व आहे नाही का, किंवा एखादी ऍसिड पीडित किंवा अदर अदर आहे नाही का, धरणग्रस्त, भूकंपग्रस्त, बरोबर नाही का, जर तो गरिमापूर्ण जीवन जगत नसेल तर त्यासाठी ते वातावरण काय करून देणे तयार, त्याला म्हणतात सामाजिक सुरक्षा. आणि संविधानाचा कलम किती आहे, एक्केचाळीस. समजलं इथपर्यंत? म्हणजेच अटल पेन्शन योजनेचा पहिला उद्देश काय आहे, काय पुरवणे, सामाजिक सुरक्षा. कशाच्या माध्यमातून, पेन्शनच्या माध्यमातून. ठीक आहे. या योजनेची सुरुवात म्हणजे हे नऊ मे दोन हजार पंधराला याची काय करण्यात आली घोषणा, आणि ऍक्च्युअल योजना सुरू झाली एक जून दोन हजार किती पंधरा पासनं. कळलं इथपर्यंत? म्हणजे त्याचं अकाउंटिंग सुरू झालं, लक्षात ठेवा हे का. हे नऊ मे दोन हजार पंधराला ऍक्च्युली या दिवशी तीन योजना सुरू केल्या होत्या सरकारनं ऍट ए टाइम. किती? तीन. लिहू नका, मी हे टाकतो याच्यावर टेलिग्रामवर. नऊ मे दोन हजार किती पंधराला काय केलं होतं सुरू, आणि एक जून पंधरा पासून याची अंमलबजावणी. चला डेट आहे लक्षात. नेक्स्ट बघा, प्रमुख उद्देशाचा काय, सामाजिक सुरक्षा काय म्हणजे याच्यात, आणि याचे उद्दिष्ट आहे बरोबर की असंघटित क्षेत्रातील जे कोण आहे रे पोरहो, कामगार, ते हे टार्गेटेड आहे. अनऑर्गनाइज क्षेत्रातील काय कामगार. तुम्हाला आठवतं पीएम श्री योजना विचारली होती, बरोबर नाही का? आणि त्यात पर्यायामध्ये माहिती आहे काय दिलं होतं, ही योजना फक्त बचत गटासाठी आहे, त्याचे लाभार्थी दिले होते, आठवते का कोण कोण याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे पोरांचे कार्यक्रम तिथं हे झाला. बघा, आजचा उद्देश योजना शिकवणे नाहीच आहे. आजचा उद्देश काय, योजना कशा कशी प्रिपेअर करायची आहे. पहा, तीन चार गट आहे. एक गट आहे जो अभ्यास करत नाही, तो पास होत नाही, तो तर त्याला काय म्हणतात की फक्त शोभा वाढवण्यासाठी असतो कार्यक्रमाची. दुसरं, इथं टार्गेट पोरगे कोण आहे, जे अभ्यास करून आला रिझल्ट येऊन नाही राहिलं, त्याचं कारण हे आहे, तो पीवायक्यूचा टॉपिक करून चालला, कारण त्याला सांगितलं तसं जाऊन राहिलं ना, टॉपिक रिपीट होते. मग त्याला कोण सांगणार आहे, टॉपिक तशी रिपीट होणार आहे. महाधिवक्ता समजा टॉपिक आहे दोन हजार पस्तीस मध्ये जरी तू एक्झाम दिली, महाधिवक्ता रिपीट होणारच आहे, नाही होणार? अमेरिकेचा महाधिवक्ता विचारणार आहे का तो?
मग तू विचारल्या कुठल्या स्टाईलनं जात आहे ते बरोबर अवलंबून घे. चला, आणि याचा उद्देश काय? आर्थिक सुरक्षा देणे किंवा सामाजिक सुरक्षा देणे. ठीक आहे. याच्यामध्ये कोण कोण आहे? अल्प उत्पन्न गट, बरोबर, स्वयंरोजगार करणारे मजूर, शेतकरी, छोटे काय व्यावसायिक, यांना किती वर्षानंतर मिळणार आहे? साठ वर्षानंतर काय मिळणार? पेन्शन. आणि याचं पात्रता वयोगट हा आहे अठरा ते किती? चाळीस. अठरा ते किती? चाळीस. आणि लक्षात ठेवायचं, न्यू पेन्शन स्कीमचं जे गट आहे ते अठरा ते पंचावन्न आहे. समजलं? न्यू पेन्शन स्कीम आहे ना आपली, त्याचं अठरा ते पंचावन्न आहे, याचं अठरा ते चाळीस आहे. म्हणजे गॅप लक्षात ठेवायचं, किती वर्षाची आहे रे पोरो? वीस वर्षाची. एवढ्या लेवलवर जाणार नाही तो, म्हणजे मिनिमम तुम्हाला किती वर्ष प्रीमियम भरायला लागेल? वीस वर्ष. कळली इथपर्यंत? त्यामुळे अठरा ते चाळीस त्यानंतर ह्याचा गट आहे. आणि साठ वर्षानंतर तुम्हाला मंथली पेमेंट मिळायला काय होईल? सुरुवात एक हजार ते पाच हजार. जसं तुम्ही प्रीमियम भरता तर तुमच्या वयोगटानुसार तो कार्यक्रम आहे. परफेक्ट. चलो पुढे. त्यानंतर बघा, पात्रता आणि अटी. तो भारताचा नागरिक असावा, अठरा आणि किती वर्ष? चाळीस वर्षावर. त्याचं पोस्ट ऑफिसमध्ये किंवा बँकेमध्ये काय असावं? सेव्हिंग अकाउंट. आणि तो त्याला काय म्हणतात? नियमित काय प्रीमियम भरणारा असावा. ठीक आहे. सेकंड बघा, कोण याचे अपात्र असेल? अठराच्या आत, चाळीसच्या वर. दुसरं बघा, इतर योजनेमध्ये जे नियमित पेन्शन घेत असेल म्हणजे सरकारी कर्मचारी, ते याला लाभार्थी राहणार नाही. आणि एक ऑक्टोबर दोन हजार बावीस नंतर जे त्याला काय म्हणतात इन्कम टॅक्स भरत असेल ते याला पात्र असणार नाही. समजलं का? त्याला काय असणार नाही पात्र. चला कळली इथपर्यंत? इथं काय करू शकतो तो? सरकारी कर्मचारी हा शब्द टाकू शकते. सरकारी कर्मचारी पेन्शन धारक आहे ना, न्यू पेन्शन स्कीम त्यांना कंपल्सरी आहे ना रे बाबा, बरोबर नाही का? थोडं एलिमिनेशन म्हणजे हे कळलं. चला त्यानंतर बघा, साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला एक हजार ते किती? पाच हजार त्याला काय मिळेल? पेन्शन. किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर? साठ. पण त्याला प्रीमियम कितीपर्यंत भरायचा आहे? लाभार्थी कितीपर्यंत आहे? सॉरी चाळीस. कळले ना? हा चला इथपर्यंत बस बस बस. आणि जर समजा मृत्यूनंतर त्याची पत्नी किंवा पत्नीस आणि दोघे जर असेल तर त्याच्या नॉमिनीला एक रकमी काय मिळेल? पैसे. यांना मंथली एकामेकाला आणि नॉमिनी असेल तर मंथली मिळेल. ठीक आहे इथपर्यंत. आणि त्याला काय म्हणतात की पंधरा सोळाच्या बजेटमध्ये ही घोषणा काय झाली होती? हे ह्या बजेट होता आणि नऊ मेला याची काय केली होती, म्हणजे याची या बजेटमध्ये याचं तरतूद होती. इथं त्याची घोषणा आणि ऍक्च्युअल सुरुवात किती? एक जून पासनं. आणि जर याची आकडेवारी जर बघितली तर आकडेवारी ती जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत एट पॉईंट सिक्स कोटी याचे लाभार्थी आहे.
किती आहे? एट पॉईंट सिक्स कोटी याचे लाभार्थी आहे. यामध्ये महिलांची भागीदारी थोडी कमी आहे, जवळपास ती भागीदारी त्रेचाळीस पर्सेंट कोणाची आहे? महिलांची आहे आणि ती वाढावी म्हणून या योजनेला मुदतवाढ दिली आहे. समजलं? मुदतवाढचा प्रमुख उद्देश काय? नंबर एक म्हणजे विकसित भारत उद्दिष्ट पूर्ण करणे दोन हजार किती फोर्टी सेवन पर्यंत आणि महिलांची काय वाढवणे? भागीदारी. यासाठी कितीपर्यंत मुदतवाढ दिली? दोन हजार किती तीस एकतीस पर्यंत याची मुदतवाढ दिली. चला कळली इथपर्यंत? तर या तऱ्हेनं ही काय होती योजना. ऑनलाईन वाले तुम्ही बरेच सव्वीस सत्तावीस साठी जी कंबो बॅच आहे ना ती काल लॉन्च झालेली आहे ॲपवर. तर तुम्ही A B H I five zero हा कोड वापरायचा आहे. यामध्ये पंधरा मार्काचं इकॉनॉमी प्रिकम मेन्स, पंधरा मार्काचं पॉलिटी प्रिकम मेन्स कंबाईनवाले हे दोन्ही याच्यामध्ये पूर्ण होईल आणि याच्यामध्ये अजून काही घटक ऍड होतील ते मी तुम्हाला योग्य वेळी सांगतो. ठीक आहे, आरामात घ्या. म्हणजे तीस मार्क यामध्ये सिक्युअर होईल आणि शिकवण्याची पद्धत थोडी विस्तृत असल्यामुळे करंटमध्ये जे इको पॉलिटीचे एक दोन प्रश्न असतात ना ते पण याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. म्हणजे तीस पैकी किती पस्तीस मार्काचा सिलेबस कव्हर होईल आणि पस्तीस पैकी अठ्ठावीस मार्क हे आरामात येऊन जाईल. चला कळलं? म्हणजे जुना रेकॉर्ड आहे. तर ही बॅच बरोबर बघून घ्या आणि ही एक बॅच येऊन राहिली ती तुम्हाला मी नंतर क्लिअर करतो. चला ठीक आहे, ही बॅच आहे ओके इकॉनॉमी प्रो बॅच कंबाईनसाठी. याचा काय उद्देश आहे वगैरे योग्य वेळी मी तुम्हाला सूचित करतो. चला ठीक आहे, आलं लक्षात सर्वांना? एक मेन उद्देश मला सांगा, अटल पेन्शन योजना शिकवणे हा आहे का माझा? नाही, त्या योजनेला किती डेपनेस मध्ये जाणं, कळलं का इथपर्यंत? किती डीप मध्ये जाणं होते काय माहितीये का? असं व्हायला नको की तू म्हणजे हे त्या ऑनेस्ट पोरांसाठी आहे जे तयारी करतात की सर मी अभ्यास करतो तरी सकाळी लायब्ररी कितीला ओपन होते? सातला, आणि हा जाऊन आला सहालाच, आणि तरी याचा स्कोर तीसच्या वर नाही चालला. कारण तू आता ते प्रधानमंत्री हाऊसिंग स्कीम त्याचा आहे का रे पीवायक्यू प्रश्न याच्यात टाकला का? ओके, प्रधानमंत्री हाऊसिंग स्कीमचा एक पीवायक्यू आहे, त्यात त्यांना आकडेवारी विचारली आहे. काय विचारली आहे? आकडेवारी, अचिव्हमेंट किती आहे, म्हणून मी तुम्हाला तो आकडा दिला एट पॉईंट किती सिक्स कोटीचा. विषय कळला का? तर या तऱ्हेनं ते समजणं अत्यंत काय गरजेचं आहे ते. हा बघा, प्रधानमंत्री आवास योजना अठरा जानेवारी एकवीस पर्यंत एवढी घरे बांधण्यात आली. कळलं? समजलं का? आणि इथे एक इंटरेस्टिंग आहे या प्रश्नामध्ये, काय माहितीये का उत्तर कसं दिलंय? अडुसष्ट लाख, एकशे पासष्ट लाख, एकशे पासष्ट लाख म्हणजे एक कोटी पासष्ट लाख ना. हे इंटरेस्टिंग होतं बरं का याच्यात. इथं लाखामध्ये दिलं होतं पर्याय, कशामध्ये दिलं होतं? लाखामध्ये. बघा हा प्रश्न जर तो लाभार्थी किती आहे हे विचारू शकतो तर माझं काम आहे ना त्या योजनेचे लाभार्थी करणं. हे त्या पोरांसाठी आहे बरं का, की सर मी वाचून राहिलो, मला तीन पर्याय कामाचे वाटून, म्हणजे हे एलिमिने एवढी जर तयारी तू करत आहे, पहिला अप्रोच काय ठेवू आपण माहितीये का, की माहितीच्या आधारावरच प्रश्न उडवू, बरोबर? जर तू घरूनच विचार करून गेला मी एलिमिनेशन लावणार, आजच्या काळात तरी नाही होणार बरं का पंचवीस नंतरच्या एक्झाममध्ये.
विषय कळला का? पासष्टच्या वर कट ऑफ चालले पोरांचे, ग्रुप सीचे कट ऑफ पंच्याहत्तर आहे पोरांचे, तिथं नाही होणार. तर या तऱ्हेनं हे समजणं गरजेचं आहे. यामध्ये बघा हा पर्याय, या योजनेचा लाभ तीस कोटीपेक्षा जास्त भारतीय परिवारांना होणार आहे. म्हणजे अरे कळलं का? म्हणजे टार्गेट किती आहे आणि अचीव किती आहे, समजली इथपर्यंत? दोन्ही विचारला याच्यामध्ये, दोन्ही विचारलाय ना. तर या तऱ्हेनं तुम्हाला व्यवस्थितपणे आपला अप्रोच ठेवणं अत्यंत काय गरजेचा आहे. यामध्ये मिनिस्ट्री सहसा कुठे विचारते? योजना जर समजा काही अशी रिमोट असेल तर तर विचारते, अदरवाईज मिनिस्ट्री काय लक्षात येऊन जाते. आता पेन्शन असेल तर पी एफ आर डी याची रेग्युलेटरी काय बॉडी आहे, ओके, आणि लेबर मिनिस्ट्री याचं असंघटित कामगार आहे ना, त्यामुळे हे लक्षात येऊन जाते. जेव्हा लक्षात येत नाही तेव्हा मात्र ते विचारल्या जाते. तर या तऱ्हेनं हा याचा प्रमुख उद्देश होता की, की स्कीम्स या कशा बनवल्या पाहिजे. शक्यतो स्कीम डेली बेसिसवर बनवा. एखादा मन जर बनवायला गेले तर दोनच वाक्य बनवता, सुरुवात उद्देश, सुरुवात उद्देश, सुरुवात उद्देश. कळलं का? त्याच्यापेक्षा माझं म्हणणं आहे तयारीच करू नका ना बाबा, करायचं तर प्रॉपर, नाही तर जिस गली में जाना नहीं उसके बारे में पूछना क्या. टाइमपास करण्यात काय अर्थ नाही ना. याला सोफिस्टिकेटेड टाइमपास म्हणतात की चार पर्याय येऊन राहिले, तुला दोनच पर्याय माहित आहे, खालचे दोन पर्याय माहित नाही. आणि पंचवीसच्या एक्झामचं वैशिष्ट्य काय? सिंगल लायनर प्रश्न आहे की मल्टी लायनर? मी ग्रुप बी ग्रुप सी बद्दल बोलत आहो, राज्यसेवा नंतर बघू आपण. मल्टी लायनर प्रश्न आहे, समजली इथपर्यंत? तर त्यामुळे हे त्याचा डेमो काय होता तो, ठीक आहे.